पिसाळलेल्या हत्तीने रागाच्या भरात अक्षरशः 3 मजली इमारत हलवली आहे आणि त्याच्याच भीतीनं लोक अक्षरशः त्या इमारतीवरून खाली उड्या मारत होते. हत्तीचे हे रुद्ररूप पाहून तुमच्याही पायाखालची जमीन सरकेल. चला तर हा व्हिडिओ नेमका काय आहे हे जाणून घेऊया. जंगलातून प्रवास करत असताना अनेक हिंस्र प्राण्यांचा सामना करावा लागतो. अशातच वाघ, सिंह, हत्तीसारखे प्राणी समोर दिसल्यावर अनेकांची पळती भुई झाल्याशिवाय राहत नाही. असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर धुमाकूळ घालत आहे. हा व्हिडिओ आत्तापर्यंत बऱ्याच लोकांनी पाहिला आहे आणि शेअरसुद्धा केला आहे. मात्र प्राण्यांच्या हल्ल्याचे व्हिडिओ अतिशय भयानक आणि थरकाप उडवणारे असतात. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. पिसाळलेल्या हत्तीने रागाच्या भरात अक्षरशः 3 मजली इमारत हलवली आहे आणि त्याच्या भीतीनं लोक अक्षरशः त्या इमारतीवरून खाली उड्या मारत होते. हत्तीचे हे रुद्ररूप पाहून तुमच्याही पायाखालची जमीन सरकेल. ही घटना पश्चिम बंगालमधील डुआर्स या ठिकाणी घडली आहे. सुरुवातीला जंगलात एक हत्ती दिसतोय. तो रागात आहे. मोठमोठ्याने ओरडून तो कोणाचा तरी पाठलाग करत आहे. इतक्यात हत्तीच्या पुढे एक व्यक्ती पळताना दिसतोय. हत्तीपासून जीव वाचवण्यासाठी ही व्यक्ती पळते आहे. पुढे तुम्ही हत्तीचं हे रुद्ररूप पाहू शकताय. हा हत्ती इतका भडकला होता की त्यानं धडक देऊन 3 मजली इमारत कोसळण्याचा प्रयत्न देखील केलाय. हा आत्ता इमारत अर्धवट बांधलेली दिसते, त्याला भिंती वगैरे नाहीत, पण तरीसुद्धा हत्तीला पाहून लोकांची भीतीनं मोठी थरकाप उडवलेला दिसतोय. लोक अक्षरशः पहिल्या व दुसऱ्या मजल्यावरून उड्या मारू लागलेले दिसून येत आहे.